बरं काम करा काम करा काम करा काम करा काम करा चल तुम्हाला बाथरूम सरनी दुःय लावले ना सरनी दुवायला लावले ना तुम्हाला हां बर तुमचं काम आहे का बाथरूम दुयचं सरनी तुम्हाला सांगितलं ना सर सांगितलं मी तुम्हाला नाही नाही तुम्ही बाथरूम ह्यायला कसं काय धुवायला लावले तुमचा राग म्हणजे तुम्हाला काय त्याला दुसरं माणूस नाही कोणी गेल्या वर्षी कोण स्वच्छ करत होत गेल्या वर्षीच जाऊ देऊ आता सांगा तुम्ही तुम्हाला पोरायला बाथरूम स्वच्छ तुम्ही सांगू शकता का गेल्या वर्षी वर्षी काय मॅडम बाकीच जाऊ देऊ गेल्या वर्षी मला आता सांगा आता तुम्हाला परमिशन आहे का आता मी मॅडम ला की चुकलं चुकलं नाही तुम्हाला तुम्हाला बाथरूम सरनी दोया लावून पोरा हो हा लावलं ना सरनी लावलं की मॅडम लावलं सरनी काय सांगते पोरा गेल्या वेळेस गेल्या वर्षी गेल्या वर्षी